सत्याचा न्याय हृदयस्पर्शी कथा. अर्जुन आणि गौरीचं लग्न प्रेमाच्या आणि विश्वासाच्या गाठींनी बांधलेलं होतं. अर्जुनला शिक्षण आणि करिअरसाठी परदेशी जावं लागलं, तेव्हा त्याने गौरीवर संपूर्ण विश्वास ठेवून घर आणि आई-वडिलांची जबाबदारी तिच्या हाती दिली. पण या विश्वासाची गौरीने कशी वाताहत केली, याची कथा कोणाच्याही हृदयाला चटका लावणारी आहे. गौरी सुरुवातीला खूप प्रेमाने सासू-सासऱ्यांची काळजी घेत असल्याचं दाखवत होती. अर्जुनशी बोलताना ती नेहमीच म्हणायची, "मी अगदी माझ्या लेकरांसारखं आई-बाबांची सेवा करते." अर्जुनला वाटायचं की त्याने चांगली जोडीदार निवडली आहे, पण सत्य अगदी वेगळंच होतं. गौरीने सावकाशपणे आपल्या आई-वडिलांना घरात आणलं आणि सासू-सासऱ्यांना तिरस्कृत करायला सुरुवात केली. त्यांनी तक्रार केली की आम्हाला योग्य जेवण दिलं जात नाही, तर ती याउलट त्यांनाच सुनवायची, "असं काहीही नाही, तुम्हाला विनाकारण त्रास होतोय." अखेर एका रात्री पावसात भिजत, थरथरत रघुनाथ आणि मालती वृद्धाश्रमात पोहोचले. त्यांना घरातून हाकलून दिलं होतं. त्यांना जाणीव झाली की ज्यांच्यासाठी आयुष्यभर कष्ट केले, त्याचं घर आता त्यांच्यासाठी बंद झालं होतं. अर्जुन परदेशात असताना एक दिवस त्याला एका नातेवाईकाचा फोन आला, "तू तुझ्या आई-वडिलांना वृद्धाश्रमात पाठवलंस?" तो हादरला. त्याने लगेच गौरीला फोन लावला. "गौरी, आई-बाबा कुठे आहेत?" "त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून मी त्यांना चांगल्या सोयीसुविधांसाठी वृद्धाश्रमात ठेवले." अर्जुनच्या मनात शंकेचं मळभ दाटलं. त्याने परदेशातील नोकरी सोडली आणि भारतात परत आला. घरी पोहोचताच त्याने पाहिलं, गौरीचे आई-वडील आरामात बसले होते. त्यांना पाहून अर्जुन थबकला. "माझे आई-वडील कुठे आहेत?" त्याने विचारलं. गौरीने काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुनने तिला रोखलं. तो थेट वृद्धाश्रमात पोहोचला. तेथील अवस्थेनं त्याचं मन हलल झालं. त्याच्या आई-वडिलांच्या डोळ्यातून आसवं वाहत होती. "बाळा, आम्ही चुकलो का रे? आमच्या पोटच्या गोळ्यानं आमच्यावर ही वेळ आणली." अर्जुन सुन्न झाला. त्याने ठरवलं की आता गौरीचा योग्य धडा शिकवल्याशिवाय तो शांत बसणार नाही. गौरीच्या फसवणुकीचा अर्जुनला पूर्णपणे उलगडा झाला होता. त्याच्या आई-वडिलांनी आयुष्यभर कुटुंबासाठी कष्ट केले होते आणि त्यांनाच वृद्धाश्रमात पाठवल्याचं पाहून त्याचं मन विदीर्ण झालं. "मी तुला नेहमी विश्वास दिला, माझ्या आई-वडिलांची काळजी घेशील असं समजलं, पण तू त्यांच्यावर जो अत्याचार केला आहेस, त्याची शिक्षा तुला मिळायलाच हवी." गौरी घाबरली. गौरी म्हणाली, "अर्जुन, मी फक्त परिस्थितीमुळे असं केलं. माझे आई-वडीलही वयस्कर आहेत. त्यांनाही मदतीची गरज होती. पण त्यासाठी तू माझ्या आई-वडिलांना वाऱ्यावर सोडलंस आणि त्यांना अपमानित केलंस." अर्जुनचा आवाज कडक आणि थरारक होता. तो पुढे गेला आणि गौरीच्या आई-वडिलांकडे पाहिलं. "तुमच्या मुलीने माझ्या आई-वडिलांसोबत जे केलं आहे, हे तुम्हालाही भोगावं लागेल. मी तुम्हा तिघांनाही या घरात ठेवू शकत नाही." गौरीने हात जोडले, "अर्जुन, कृपा कर, मला अजून एक संधी दे." "नाही गौरी, तू माझ्या विश्वासाचा खेळ केलास. आता हे घर तुझ्यासाठी बंद."
अर्जुनने ताबडतोब घराच्या नोकराला बोलावलं आणि गौरीच्या आई-वडिलांचं सामान उचलायला सांगितलं. गौरी रडून विनंती करत होती, तिच्या आई-वडिलांना आधार द्यायचा प्रयत्न करत होती, पण अर्जुनने कोणतीही तडजोड केली नाही. दार उघडलं गेलं आणि त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं, "गौरी, जसे माझ्या आई-वडिलांना तू घराबाहेर काढलेस, तसेच मी तुला आणि तुझ्या आई-वडिलांना घराबाहेर काढतो. आता तुझ्या कर्माची फळं भोग." गौरी आणि तिच्या आई-वडिलांनी घराच्या बाहेर पाय ठेवला आणि दार बंद झालं. रस्त्यावर उभी असलेली गौरी ढसाढसा रडत होती, पण आता वेळ निघून गेली होती. गौरीला आपल्या कर्माची फळं मिळू लागली होती. अर्जुनने तिला आणि तिच्या आई-वडिलांना घराबाहेर काढलं होतं. तेव्हा तिला जाणवलं की जी गोष्ट तिने अर्जुनच्या आई-वडिलांसोबत केली, तीच आता तिच्यासोबत होत आहे. गौरीला कुठेच आधार नव्हता. ती आपल्या भावाच्या घरी गेली, पण तिथे तिची परीक्षा अजून बाकी होती. गौरीच्या घरात तिच्या वहिनीची सत्ता होती. ती आधीपासूनच गौरीला मनातून तिरस्कार करत होती, पण बाहेरून चांगली सून असल्याचा आव आणत होती. गौरी आणि तिच्या आई-वडिलांना घरी ठेवण्याचा तिच्या मनात अजिबात विचार नव्हता. उलट तिला संधी मिळाली होती गौरीला धडा शिकवायची. एक दिवस जेवणाच्या वेळी गौरीच्या आईने वहिनीला विचारले, "थोडं अन्न वाढशील का?" वहिनीने टोमणा मारला, "हे काय रोजचंच झालंय. आधीच घराचा खर्च वाढलाय आणि तुम्ही अजून यायचं ठरवलंत. आम्ही काही वृद्धाश्रम चालवत नाही." गौरी सुन्न झाली. तिने अर्जुनच्या आई-वडिलांना असंच बोलत होती आणि आज तिच्या आई-वडिलांवरही तेच प्रसंग आला होता. गौरीच्या भावानेही या प्रकरणात काही बोललं नाही. शेवटी तोही आपल्या बायकोच्याच हाताखाली होता. एका रात्री वहिनी आणि तिच्या आईने मोठा कट आखला. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी गौरीच्या आई-वडिलांची जुनी बॅग उचलली, त्यांचे सामान बाहेर टाकले आणि दार बंद केले. गौरी धावत बाहेर आली. "हे काय चाललंय? आई-बाबा कुठे नेताय?" वहिनीने कटाक्ष टाकला आणि फणकारली, "आमच्या घरात जागा नाही. त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं आहे आणि तुलाही इथे राहायचं असेल तर नियम पाळावे लागतील." गौरीने हात जोडून भावाला विनवले, "दादा, तू तरी काहीतरी बोल." पण तो शांत होता. शेवटी त्याने फक्त एवढं सांगितलं, "गौरी, तू हेच अर्जुनच्या आई-बाबांबरोबर केलंस. आता तुलाही तेच भोगावं लागतंय." गौरीला स्वतःच्या कर्माची शिक्षा मिळत होती. गौरी आता पूर्णपणे एकटी पडली होती. तिच्या आई-वडिलांना वृद्धाश्रमात पाठवलं गेलं आणि तिला तिच्या वहिनीने घराबाहेर काढलं. रस्त्यावर उभी असलेली गौरी ओक्साबोक्शी रडत होती. तिला तिच्या चुका कळल्या, पण आता उशीर झाला होता.
ती अर्जुनकडे माफी मागायला गेली, पण अर्जुनने तिला स्पष्ट सांगितलं, "मी तुला माफ करू शकत नाही, पण आयुष्य तुला तुझ्या चुका शिकवेल." गौरीला शेवटी वृद्धाश्रमात जाऊन तिच्या आई-वडिलांची सेवा करावी लागली. तिने अर्जुनच्या आई-वडिलांवर केलेला अन्याय तिला स्वतःच्या आई-वडिलांसोबतही पाहावा लागला. त्यानंतर अर्जुनने आपल्या आई-वडिलांना एक फ्लॅट विकत घेतला आणि म्हणाला, "हा आता तुमच्या नावावर केला आहे. यामधून तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही."